समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथील ग्रामपंचायतीच्या अनागोंदी कारभाराची चौकशी करण्याच्या मागणीसाठी गावातील युवा सामाजिक कार्यकर्ते रुपेश तानाजीराव फडतरे यांनी वडूज येथील खटाव पंचायत समितीच्या आवारात आमरण उपोषण सुरू केले आहे. तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी इतर ग्रामस्थ धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. रात्री उशिरा गटविकास अधिकारी योगेश कदम यांनी उपोषणस्थळी प्रत्यक्ष भेटून लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. वाकेश्वर ग्रामपंचायतीच्या अनेक व्यवहारात अपारदर्शकता आहे. अनागोंदी कारभाराच्या चौकशीसाठी ग्रामस्थांच्या सह्यानिशी पुणे विभागीय आयुक्त सो जिल्हाधिकारी सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन सुद्धा प्रशासनाने गांभीर्याने दखल न घेतल्याने प्रशासनाच्या विरोधात रुपेश फडतरे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी माजी उपसरपंच हिंदूराव फडतरे, विकास सेवा सोसायटीचे माजी अध्यक्ष हणमंत फडतरे, माजी व्हाईस चेअरमन दिलीपराव फडतरे, शिवाजीराव साठे, शिक्षण समितीचे माजी अध्यक्ष चंद्रकांत फडतरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू फडतरे, हरिभक्त पारायण रवींद्र फडतरे, हरिभक्त पारायण चंद्रकांत उर्फ बाळूबुवा फडतरे, सुरेश फडतरे, गोरख फडतरे, पोपट फडतरे, संपत फडतरे, अमर फडतरे, सूरज भांडवलकर आणि इतर कार्यकर्त्यांनी दिवसभर धरणे आंदोलन केले. खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, युवा नेते योगेश भाऊ, ॲडव्होकेट आनंदराव जगदाळे, राजेंद्र चव्हाण आदींनी प्रत्यक्ष भेटून आंदोलनकर्त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केला. सकाळी अकरा वाजता सुरू केलेल्या या आंदोलकाकडे सायंकाळी सव्वा पाच वाजेपर्यंत प्रशासनाने कसल्याही प्रकारचा संपर्क केला नाही. त्यामुळे निर्ढावलेल्या पंचायत समिती प्रशासनाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या प्रकरणी चालढकल केली तर आंदोलनाची व्याप्ती वाढवावी लागेल असा इशारा विजयराव शिंदे आणि राजू फडतरे यांनी दिला. दरम्यान रात्री उशिरा गटविकास अधिकारी योगेश कदम यांनी आंदोलकांशी सविस्तर चर्चा करून दहा ते पंधरा दिवसात प्रश्न मार्गी लागण्याची सूचना विस्तार अधिकारी श्री शेख यांना दिली. त्यानंतर लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. त्यावेळी ग्रामविकास अधिकारी समीर शेख, श्री क्षीरसागर आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी पंचायत समिती आवारामध्ये आलो असता या ठिकाणी वाकेश्वरचे ग्रामस्थ त्यांच्या काही मागण्यासाठी आंदोलनाला बसले होते. चौकशी करता सकाळपासून बसलेल्या आंदोलनाला कुठल्याही जबाबदार अधिकारी किंवा कोणीही भेट दिलेली नाही. त्यांची माहिती घेतली असता त्यामध्ये त्यांनी काही भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. आम्ही म्हणत नाही की त्यांचे सर्व आरोप खरे असतील किंवा खोटे असतील, परंतु या तालुक्याचे जबाबदार अधिकारी किंवा भूमिपुत्र म्हणून बी डी ओ साहेबांनी या ठिकाणी येऊन चौकशी करायला पाहिजे होती. त्यात काही खरं आहे किंवा खोटं आहे हे सर्व बघायला पाहिजे होतं. आंदोलकांची समन्वय साधून त्यामध्ये चूक काय बरोबर काय हे सर्व त्यांना सांगायला पाहिजे होतं. जर त्यांचं खोटं असेल तर त्यांना समजून सांगून त्यांच्यावर काही कारवाई केली तरी चालू शकते, परंतु त्यांची मागणी जर योग्य असेल आणि त्या पद्धतीने जर ते प्रशासनाकडे ती मागणी मागत असतील तर आपली ही जबाबदारी आहे की या ठिकाणी त्यांची योग्य ती मागणी असेल तर ती पूर्ण केली पाहिजे. आम्हाला माहित आहे की प्रशासनावर प्रचंड दबाव आहे, पण दबाव हा चुकीच्या ठिकाणी असावा, बरोबर ठिकाणी अजिबात घेऊ नये. आपण या ठिकाणी प्रशासन चालवण्यासाठी आलेला आहात, लोकांची लोकांना न्याय देण्यासाठी आलेला आहात. जर या ठिकाणी जर त्यांची मागणी योग्य असेल तर आपण या ठिकाणी खुर्चीवरून उठून या ठिकाणी त्यांची माहिती घेऊन यांची समजूत काढली पाहिजे, त्यांना योग्य तो न्याय दिला पाहिजे. आणि जर अशी भूमिका जर आपण घेत नसाल तर आम्हाला या दोन दिवसामध्ये तात्काळ तीव्र आंदोलन करावं लागेल, किंबहुना या ठिकाणी आपणाला बसून दिलं जाणार नाही एवढा या ठिकाणी इशारा देतो. आज वाकेश्वरचे ग्रामस्थ बसलेत, त्यांचं उद्या गाव येईल आणि जर उद्याही त्यांच्यावर योग्य ती त्यांची मागणीची मा, मा, दखल घेतली नाही तर मात्र आम्ही तालुक्यातील सर्व जबाबदार चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन तुम्हाला जाब विचारू आणि पुढील आंदोलनाची दिशा आम्ही आमच्या हातात घेऊ एवढा निश्चित आहे. जर त्यांची मागणी योग्य असेल तर तात्काळ तुम्ही दखल घ्यावी, नसेल तर त्यांची कशी चुकीची मागणी आहे ही त्यांना समजून सांगावं, नाहीतर या या दोन दिवसात तुम्हाला आम्ही जाब विचारू एवढं निश्चित.
पंचायत वाकेश्वरचा अनागोंदी कारभाराची चौकशी झालीच पाहिजे.
हां, पण निष्क्रिय
ग्रामपंचायत वाकेश्वरच्या अनागोंदी कारभाराची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. निष्क्रिय प्रशासनाचा.
पंचायत समिती निष्क्रिय प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
हं.
नमस्कार. आम्ही तीन तारखेला बी डी ओ ऑफिसला निवेदन दिलेलं, जे काही वाकेश्वर ग्रामपंचायतीचा अनागोंदी कारभार चालू आहे, तर त्याची निष्पक्ष आणि सखोल चौकशी करण्यासाठी. तर आज दहा तारीख दहा तारखेला आम्ही सांगितलेलं त्यांना की उपोषणाला बसणार आहोत. आता सकाळपासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे, तरी प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची अजूनपर्यंत दखल घेण्यात आलेली नाही आहे.
नमस्कार, मी राजू फडतरे, ग्रामस्थ वाकेश्वर. गेल्या काही महिन्यांपासून वाकेश्वरचे ग्रामस्थ रुपेश फडतरे यांनी ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी यासाठी माहितीच्या अधिकाराचे विविध अर्ज दाखल केलेले होते, परंतु प्रशासनाकडून अगदी बी डी ओ स्तरापर्यंत प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाही. आणि अगदी टोकाचं पाऊल म्हणून आम्हा ग्रामस्थांना रुपेश फडतरे यांच्या आग्रहास्तव आज धरणे आंदोलनासाठी बसावं लागलेलं आहे. आणि प्रशासनानं आज दिवसभरामध्ये वृत्तवाहिन्यांचे, प्रसारमाध्यमांचे बरेचसे प्रतिनिधी या ठिकाणी आमची विचारपूस करून घेतले. प्रसारमाध्यमांनी आमच्या या धरणे आंदोलनाची योग्य ती दखल घेतलेली आहे, परंतु प्रशासनाचा याच्यावरती काहीही परिणाम झालेला नाही. तरी आम्ही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून प्रशासनाला एवढाच इशारा देऊ इच्छितो, जर का आमची योग्य वेळी आणि लवकरात लवकर जर दखल घेतली गेली नाही तर अजून आम्ही आंदोलन तीव्र करू आणि प्रशासनास दखल घ्यायला भाग पाडू. प्रशासनाला वाटत असेल की आम्ही हे मधूनच सोडून देऊ, परंतु असं काहीही केलं जाणार नाही. आम्ही सुज्ञ सुशिक्षित असे नागरिक आहोत. आमच्या काही काही छोट्या आणि योग्य त्याच मागण्या प्रशासनाकडे आहेत, पण प्रशासन अजिबात या मागण्यांची किंवा सदरच्या भोंगळ आणि भ्रष्टाचाराने बरबटलेल्या कारभाराची दखल अजिबात घेत नाही. गेले कित्येक महिने रुपेश फडतरे हा संघर्ष करत आहेत. उलट गावामध्ये दमदाटीचा प्रकार केला जातोय, तर हे कदापि खपवून घेतलं जाणार नाही. आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाहीच्या माध्यमातून धरणे आंदोलन करत आहोत, तरी प्रशासनाने योग्य ती दखल घ्यावी. धन्यवाद.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.